आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. विजेच्या धक्क्याने 5 मेंढरांचा मृत्यू, 4 जखमी. बुवाचे वठार इथं विद्युत वाहिनी तुटून ती मेंढराच्या कळपावर पडल्याने विजेचा धक्का बसून 5 मेंढरांचा मृत्यू तर 4 मेंढरे जखमी झाली आहेत. ही घटना शनिवारी सकाळी घडली आहे. हातकणंगले तालुक्यातील बुवाचे पठार इथले मेंढपाळ उत्तम आनंदा अनुसे आणि बाळासो पंडित अनुसे यांच्या सुमारे 200 मेंढरांचा कळप खतासाठी बाळासो ज्ञानू खाडे यांच्या गट नंबर 1202 शरद कारखाना रोडवरील शेतात बसायला होता. शनिवारी सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान अचानक विद्युत तार तुटून ती मेंढराच्या कळपावर पडल्याने विजेचा धक्का लागून 5 मेंढरांचा जागेवरच मृत्यू झाला तर 4 मेंढरे जखमी झाली आहेत. यामध्ये उत्तम अनुसे यांची 4 मृत्यू तर 2 जखमी तर बाळासो अनुसे यांची 1 मेंढी मृत्यू तर 2 जखमी झाली आहेत. या घटनेत मेंढपाळाचे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे उपस्थित राहून विद्युत वितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता सचिन चौगले, प्रधान तंत्रज्ञ संदीप पाटील यांना घटनेचा पंचनामा करण्याची विनंती केली. सदर घटनेचा पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय कुरणे यांनी मृत मेंढ्यांचे शवविच्छेदन करून जखमी मेंढ्यांच्यावर उपचार केले. घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. घटनास्थळी यशवंत क्रांती संघटनेचे बिरू सयाजी अनुसे, सचिन अण्णा अनुसे, बाळासो पंडित अनुसे, उमेश आनंदा अनुसे, नितीन अण्णाप्पा अनुसे, नाना मारुती अनुसे, मारुती एकू अनुसे, आनंदा पंडित अनुसे, बाळासो खाडे, पोलीस पाटील वैभव भंडारी इत्यादी तसेच मेंढपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.